जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
माजगावमधील शिवव्याख्याते माननीय सचिन परीट सर यांच्या वतीने 3 दिवसीय मर्दानी खेळाचं आयोजन. मर्दानी खेळाचं उद्घाटन माजगावच्या सरपंच सौ पूजा सुतार, उपसरपंच पूजा चौगुले, सदस्य राजनंदिनी पाटील, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष प्रियंका कांबळे, कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना उपाध्यक्ष व पन्हाळा तालुका अध्यक्ष अनिल जाधव, जयश्री हजारे, सत्यमुख पत्रकार या सर्वांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. शाळेचे मुख्याध्यापक रामराव बच्चे सर, शिक्षक Sampatrao Jadhav, Sanjay Patil, Sanjay Gurav sir, Kavita Dudhane madam, Rajshree Khade madam, Nirmala Jagtap madam, Kashid sir व सर्व शिक्षक, शालेय शिक्षण समितीचे उपाध्यक्ष, सदस्य व विद्यार्थी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माजगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.